अरे संजय.
ए,
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. मग आला.
Happy birthday to you. Happy birthday to you.
Happy birthday Satish काका.
कोकणरत्न संजय सावंत.
नाही, असं
पूर्ण मी झालेलो आहे. आता विशेष असं की आज माझ्या कामामध्ये आम्ही छोटासा हा कार्यक्रम केला. आपल्या सर्वांच्या प्रेमापोटी ह्या बुद्धविहारामध्ये आमचा सहकुटुंब आपण सन्मान केला, सत्कार केला, त्याबद्दल सतीश कुमार साळुंके आणि परिवाराच्या वतीने आपला सतत ऋणी आहे.
दुसरा प्रश्न की माझी मुलगी आता LLBला शेवट करते, आपल्याला सगळ्यांना माहिती, परीक्षा आलेली आहे आणि ती परीक्षेचा रिझल्ट 15-16 तारीखला ह्या जूनला येणार आहे. तिचा रिझल्ट हा भगवान बुद्धांच्या चरणी हा परफेक्टच येणार आहे, त्याबद्दल नो डाऊट आहे. आणि हा माझा सेवानिवृत्तीचा प्रोग्राम अधिक तिचा उत्तीर्णीचा जो तिला जी सनद मिळणार आहे वकील म्हणून, असा एक छोटा नव्हे तर भलगच्च असा हा प्रोग्राम या विहारात होणार आहे. तुम्ही सांगाल ती तारीख 15 तारीखच्या नंतर हा, तुम्ही ठरवाल तो वार आणि तुम्ही ठरवाल ते पिणं आणि तुम्ही ठरवाल ते खाणं. नाही, या प्रचार का तुम कहेंगे जो तुम चाहेंगे वो पीना होगा और तुम चाहेगा वो खाना होगा और तुम अगर चाहेगा वो जीना होगा.
ओके.
पण ऐकला का, हे लक्षात घ्या सर्वांना, छोटा मोठा हा प्रोग्राम होणार आहे. ह्या कार्यक्रमाचं आयोजन तुम्ही केला. बरेचसे लोक आधी माझे मित्र, कारण मी कोणालाच कळवलं नव्हतं. ऐकला का, बरेचसे तर मोठमोठा प्रोग्राम इथे होणार आहे आणि त्या प्रोग्रामला कारण आता बरेचसे लोक गावी गेले, ते एक लक्षात घ्या. आणि की तर आपण जेव्हा करणार तर कंपाऊंडमधला, या चारही कंपाऊंडमधले पहिला आणि शेवटचा माणूस त्या कार्यक्रमात इन्व्हॉल्व व्हावा ही आमची इच्छा आहे. तर आपले पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो. बोलो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. नमो बुद्धाय, जय भीम.
कुमार साळुंकेंचा.
त्या लाईनी एडिट करून टाका खाण्यापिण्याच्या.
कोकण रत्न संजय सावंत. ये, ये रे.
ओके, फक्त मला हवं.
ओके, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
झाला?